कर्वेगाव, नवी मुंबई येथे आमच्या सुपोषण दिन सोहळ्यात आपले स्वागत आहे. चांगल्या पोषणाची सुरुवात घरातूनच होते आणि कुटुंबातील प्रत्येक सदस्य मुलांचे आरोग्य आणि आरोग्य सुनिश्चित करण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावतो. आज सुपोषण दिनानिमित्त आम्ही वडिलांना त्यांच्या मुलांच्या पोषण आणि सर्वांगीण विकासासाठी सक्रियपणे योगदान देण्यासाठी आवश्यक असलेल्या ज्ञान आणि कौशल्यासह सक्षम बनवण्यावर लक्ष केंद्रित करतो.
मी करावे दोन केंद्र एकशे दोनशे तीनची सेविका आहे. आज माझ्याकडे सुपोषण दिन हा कार्यक्रम साजरा झाला. त्याच्यामध्ये आम्ही बाबा पालक ह्या वर्गावरती भर देण्यात आला. बाबा पालकांची मेन भूमिका घरामध्ये काय असते? बाबा पालक कामावर जातात, पैसे कमवतात, घरी आणतात, सामान देतात, बस. त्यांना असं वाटतं का आम्ही हेच करावं आणि हेच आमचं काम आहे. पण त्यांचं मेन काम काय आहे हे त्यांना समजावून सांगण्यासाठी आजचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्या
पुरुष पालकांना बोलवलं जातं आणि त्यांना हे समजावून सांगितलं जातं की मुलांबाबत तुमचीही काही जबाबदारी आहे, जेणेकरून जसं मुलांच्या वाढीमध्ये आणि पोषणामध्ये जसे तुम्ही सर्व सामान आणून देता त्याप्रमाणे त्यांच्याबरोबर खेळणं, त्यांना काही देणं, त्यांना खायला घालणं, त्यांचं बघणं हे पुरुष पालकसुद्धा करू शकतात.
या कार्यक्रमामध्ये आम्ही दोन गेम खेळलो. त्या दोन गेमामध्ये त्यांना तुम्ही लहान मुलात असं समजून खेळा अशा पद्धतीचं ते गेम होतं. त्या गेमाचं नाव होतं जाळ्याचं गेम. ते जाळं एक म्हणजे जर आपण एखाद्याला प्रॉपर इन्स्ट्रक्शन दिली का हे इथे फेक, हे तिथे घे, हे तिथून आण, हे तिथून कर, तर ते बाळ व्यवस्थित सांगितल्यानंतर व्यवस्थित त्याला जर त्याच्या मेंदूपर्यंत ती सूचना पोचली तर ते व्यवस्थित करणार. पण त्याला जर आपण गडबड केली, हा हे इथे फेक, ते तिथे कर, हे कळत नाही का, ते कळत नाही का, असं करायला पाहिजे होतं, तसं करायला, तर ते त्याला ते कन्फ्युजन करून टाकतं. म्हणून आपण मुलांसोबत कसं वागावं, प्रेमाने वागावं, त्यांना समजून घ्यावं, त्यांच्या चुका कशा त्यांना कशा पद्धतीने सांगावे, त्यांना ओरडावं नाही. हे जे वय असतं, जे गर्भसंस्कारापासून म्हणजे आईच्या बाळात पोटात बाळ राहिल्यापासून ते एक हजार दिवसांपर्यंत बाळ आईच्या बरोबर बाळ बाबा पालकांची जी काही भूमिका आहे ती कशा पद्धतीने असावी हे आजच्या कार्यक्रमात आम्ही बाबा पालकांना सांगण्यात आलं.
मला एक पोरगी आहे दोन वर्षाची. त्या सर्वात परत इथं आल्याबद्दल, आज सुपोषण आल्याबद्दल मला खूप चांगलं वाटतं. येऊन जे मला आज मला जे शिकायला भेटलं त्याच्यानंतर पहिला मी कधी शिकलो नव्हतो आणि हेच शिक्षण मी घरी माझ्या आता पोरीसोबत खेळू शकतो, सर्व करू शकतो. त्यासाठी एवढं मला इथं समजून सांग सर्व अंगणवाडी सेविकेने समजून सांगितलं, त्याबद्दल मी त्यांचा खूप खूप धन्यवाद, आभार.
माझं नाव सिद्धार्थ रमेश वानखेडे. आल्यानंतर माहिती पडलं की बा बाबा पालकांनी काय करायला पाहिजे. मम्मी तर मम्मीचं करतेच, पण बाबाचा काय पार्ट ऑफ काय असायला पाहिजे ते इथं आल्यावर खूप शिकायला भेटलं.
आता याच्यानंतर मी ते घरी यूज करू शकतो. खेळणे काय असेल त्यांनी सांगितले, थोडं एक बेसिक नॉलेज भेटलं.
माहिती देऊन, जबाबदाऱ्या वाटून घेणे आणि घरात संतुलित पोषणाला प्रोत्साहन देऊन वडील त्यांच्या मुलांच्या आरोग्यासाठी आणि विकासात महत्त्वपूर्ण योगदान देऊ शकतात. ज्ञान आणि पाठिंब्याने वडिलांना सक्षम करून आम्ही सुपोषण दिवसाद्वारे निरोगी, आनंदी कुटुंबे निर्माण करतो.